वारंवार वापरात येणाऱ्या म्हणी. अति तेथे माती. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. असतील शिते तर जमतील भुते. अति राग भीक माग. अडला हरी गाढवाचे पाय धरी. अगं अगं म्हशी मला कोठे नेशी? आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? इकडे आड तिकडे विहीर. काखेत कळसा गावाला वळसा. कोळसा उगळावा तितका काळा. गर्वाचे घर खाली. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. उथळ पाण्याला खळखळाट फार. गाढवापुढे वाचली गीता, रात्रीचा गोंधळ बरा होता. गुरूची विद्या गुरूला फळली. एक ना धड भाराभर चिंध्या. ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं. रात्र थोडी सोंगे फार. नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न. कर नाही त्याला डर कशाला. संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी. गाढवाला गुळाची चव काय? गोगलगाय पोटात पाय. चोराच्या मनात चांदणं. कोल्हा काकडीला राजी. शहाण्याला शब्दाचा मार. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी ते वाकडेच. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. दुभत्या गाईच्या लाथा गोड. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. लोकाची कडी धावू धावू वाडी. ऐकावे जनाचे करावे मनाचे. ना कर्त्याचा वार शनिवार. अंगापेक्षा बोंगा मोठा. एका हाताने टाळी वाजत नाही. पाचामुखी परमेश्वर. अर्ध्या हळकुंडात पिवळा. हातच्या काकणाला आरसा कशाला? बेडूक कितीही फुगला तरी बैल होत नाही. अंथरूण पाहून पाय पसरावे. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आयत्या बिळावर नागोबा. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. करावे तसे भरावे. खाल्ल्या मिठाला जागणे. ज्याचे खावे मीठ त्याचे करावे नीट. एका हाताने टाळी वाजत नाही. नाव मोठे लक्षण खोटे. नाचता येईना अंगण वाकडे. नावडतीचे मीठ आळणी. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. पुढच्याला ठेच मागचा शहाणा. पालथ्या घड्यावर पाणी. प्रयत्नांती परमेश्वर. असंगाशी संग प्राणाशी गाठ.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. कामापुरता मामा, ताकापुरती आजी. खाई त्याला खवखवे. तळहाताने चंद्र झाकत नाही. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. नाकापेक्षा मोती जड. लेकी बोले सुने लागे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. घरोघरी मातीच्या चुली. पी हळद नि हो गोरी. थेंबे थेंबे तळे साचे. मनी वसे ते स्वप्नी दिसे. दुरून डोंगर साजरे. नाव सोनूबाई, हाती कथलाचा वाळा. भटाला दिली ओसरी, भट पाय पसरी. मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? दिव्याखाली अंधार. चोर सोडून संन्याशाला शिक्षा. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते. मन चिंते वैरी न चिंते. इच्छा तेथे मार्ग. बडा घर पोकळ वासा. मी नाही त्यातली, कडी लावा आतली. आधी पोटोबा मग विठोबा. बेडूक बसला नटून, तळे गेले आटून. झाकली मूठ सव्वा लाखाची. दुष्काळात 13वा महिना. उंटावरून शेळ्या राखणं. खाण तशी माती. मूर्ती लहान कीर्ती महान. बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा. शितावरून भाताची परीक्षा. नाचता येईना अंगण वाकडे. कानामागून आली अन तिखट झाली. बुडत्याला काडीचा आधार. पुढचे पाठ मागचे सपाट. दात आहेत तर चणे नाहीत. पहिले पाढे 55. फुटाणे खाल्ले हात कोरडे. ढवळ्याशेजारी पवळा बांधला, वाण नाही पण गुण लागला. बोलाचाच भात बोलाचीच कढी. लबाडाचे आमंत्रण जेवल्याशिवाय खरे नाही. ईतभर लाकूड हातभर ढलपी. भीक नको कुत्रं आवर. हाताची बोटे सारखी नसतात. पळसाला पाने तीन. तेरड्याचे तीन रंग. तोंड दाबून बुक्क्याचा मार. गरज सरो वैद्य मरो. गरजवंताला अक्कल नसते. देश तसा वेश. करून करून भागली देवपूजेला लागली. भरवशाच्या म्हशीला टोणगा. आगीतून फुफुट्यात पडणे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. मऊ लागले म्हणून कोपराने खणू नये. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. ये रे माझ्या मागल्या. छडी लागे छमछम, विद्या येई घमघम. चोर तो चोर वर शिरजोर. गाढवाचा गोंधळ लाथांचा सुकाळ. शेराला सव्वाशेर.
एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत. उंदराला मांजर साक्षी. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. माळ्याची मका कोल्ह्याचे भांडण. आपला हात जगन्नाथ. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ. एकटा जीव सदाशिव. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. उचलली जीभ लावली टाळ्याला. वासरात लंगडी गाय शहाणी. आवळा देऊन कोहळा काढणे. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. मोडेल पण वाकणार नाही. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. अक्कल नाही काडीची नाव सहस्त्रबुद्धे. भिंतीलाही कान असतात.